जय मंगलमूर्ती हो श्री.
ते बघ, हिला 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 घ्यायचं म्हटलं ती.
बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, देवा भाऊ, देवा भाऊ, लाडक्या देवा भाऊ. भारतीय जनता पार्टीचा विजय असो, भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भाऊ, देवा भाऊ, देवा भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवा भाऊचा मुख्यमंत्री कोण असावा? देवा भाऊ, देवा भाऊ, देवा भाऊ, देवा भाऊ, देवा भाऊ आगे बढ़ो.
ठिकाणी गणपती बाप्पाला साकडं घातलं, कशासाठी साकडं घातलं?
आम्ही गणपती बाप्पाला आज हे आमचे दैवत आहेत, सगळ्या समाजाचे दैवत आहेत, त्यांना आम्ही साकडं घातले की आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊच बनावे, लाडक्या बहिणीचे भाऊ देवाभाऊ मुख्यमंत्री बनावे, यासाठी आम्ही आज गणपती बाप्पाला साकडं घातलं आहे सगळ्या. आणि ही गणपती बाप्पा आम्हाला माहिती आहे की आमची इच्छा पूर्ण करणार आहेत.
देवाभाऊ मुख्यमंत्री बनावे हे महाराष्ट्राच्या जनतेनं ठरवलेलं आहे, तरी गणपती बाप्पाला साकडं घालायची काय गरज आहे?
तरी आमची निष्ठा जी आहे ते गणपती बाप्पाकडे आहे, त्यामुळे गणपती बाप्पाला आम्ही साकडं घातलं. मला माहिती आहे की महाराष्ट्रातल्या जनतेने ही मागणी केलेली आहे, पण आमची मागणी देवबाप्पाला करणंही खूप गरजेचं आहे, त्यामुळे मी आज गणपती बाप्पाला साकडं टाकायला आलो आहे.
एकनाथ शिंदे यांच्याकडनं पण पूजा अर्चना सुरू आहे, देवाभाऊसाठी पण पूजा सुरू आहे.
त्यांनी काल गणपती मंदिरातच आरती.
पण आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राचे रिझल्ट जर पाहिलं तर सगळ्यात जास्त सदस्य आमच्या भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहेत. आणि मागच्या वेळेस आमच्या देवाभाऊनी त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं आहे, कमी संख्या असतानाही मोठं मन करून त्यांना मुख्यमंत्रीपद दिलेलं आहे. तर मला असं वाटतं की आता पण माननीय एकनाथ शिंदेजी आणि अजितदादांनी माननीय देवाभाऊचं मुख्यमंत्रीपद मान्य करायला काहीच हरकत नाही आणि ही जनतेची मागणी आहे.
Thank you madam.
Hindi में, हिंदी में.
आज हम सब लोग महिलाएं गणपति बप्पा को.